नमस्कार, Netra's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. ALU VADI कोणाकोणाला आवडते? आजची रेसिपी खास त्यांच्यासाठी आहे. आज आपण करणार आहोत खमंग कुरकुरीत अशी ALU VADI. आज मी कोकणातल्या अगदी पारंपरिक पद्धतीने ALU VADI बनवणार आहे. तशी ALU VADI सगळ्यांच्याच घरी बनवली जाते, पण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. आज मी माझी पद्धत तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग साहित्य पाहूया. इथे मी 7 ते 8 अळूवडीची पानं घेतले. ही अशी डार्क ग्रीन जाडसर अशी पानं आपल्याला घ्यायची वडीसाठी. गूळ घेतलाय, 1 मोठा चमचा तीळ, हळद, चवीपुरतं मीठ, चिंचेचा कोळ, 1 कप बेसन घेतलंय, त्याच्यासाठी 2 चमचे तांदूळ पिठी, तळण्यासाठी तेल आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं, 2 चमचे धणे, 10-12 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि कोथिंबीर. सगळ्यात आधी हा मसाला आपण वाटून घेऊया. इथे आपलं वाटण तयार आहे. आपण आता ह्या पानांच्या शिरा काढून घेऊया. सगळ्यात आधी एक परात मी इथे उपडी ठेवली आहे, त्याच्यावर हे पान पण असं उलट्या साईडने ठेवायचं आहे आपल्याला आणि असं सुरीच्या मदतीने असं त्याचं हे शिरा काढून घ्यायच्या आहेत. जेवढ्या जाड शिरा असतील तेवढ्या काढायच्या, म्हणजे रोल वळताना सोपं जातं. आता या शिरा काढून झाल्यात, पण इथे थोडं थोडंसं बारीक आहे, तर त्याच्यासाठी मी इथे असं लाटणी फिरवून घेते. हलक्या हाताने लाटणी फिरवायची आहे, फक्त पान थोडं सॉफ्ट झालं पाहिजे. आता ही सगळी पानं मी अशी शिरा काढून घेते. इथे आपल्या सगळ्या पानांच्या शिरा काढून झाल्यात. आता आपण बॅटर बनवून घेऊया. इथे बाउलमध्ये मी सगळ्यात आधी घेते बेसन, त्याच्यानंतर तांदूळ पिठी, मग तीळ घालून घेते, हळद, गूळ, चिंचेचा कोळ, वाटण आणि चवीपुरतं मीठ. लगेचच पाणी नाही घालायचं आपल्याला, आधी ह्या मिश्रणातच जसं बसेल तसं मिक्स करून घ्यायचंय. इथे आपलं बॅटर तयार आहे. हे मी छान हाताने असं मिक्स करून घेतलंय. साधारण अर्धी वाटी पाणी अजून आपल्याला घालावं लागलं ही अशी कन्सिस्टन्सी येण्यासाठी. इथे मी एका भांड्याला तेल लावून ठेवलंय. आता आपण वडी लावायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे हा चिंचेचा कोळ थोडा लावून घेते. जर का कुठे खाज असेल पानाला तर ती निघून जाईल. आणि त्याच्यावर हा असं हे बॅटर असं पातळ पसरवायचंय. एकदम पातळ नाही, एकदम जाड नाही, असं व्यवस्थित पसरवून घ्यायचंय पानावर.
इथे आता एका पानाला बॅटर पसरवून झालंय, त्याच्यावर मी थोडेसे तीळ पसरवते, जेणेकरून ते वडी तळल्यानंतर खूप छान दिसतात. आता मी दुसरं पान असं अपोजिट डिरेक्शनने घेते. याला सुद्धा थोडंसं चिंचेचा कोळ लावून घ्यायचा आहे. माझ्याकडे जी पानं आहेत ती बऱ्यापैकी मोठी आहेत, त्याच्यामुळे मी 3च पानाचा रोल करते. तुम्हाला अजून जाडा रोल हवा असेल तर तुम्ही अजून 1 किंवा 2 पानं लावू शकता. आता मी हा रोल करायला घेते. सगळ्यात आधी चारही बाजूने थोडे थोडे दुमडून घ्यायचे आपल्याला पानं असं, आणि वरच्या बाजूने सुद्धा असं दुमडून झाल्यानंतर पुन्हा हा जो ग्रीन भाग दिसतो तिथे आपण थोडंसं बॅटर लावायचं आहे, म्हणजे तो छान चिकटेल संपूर्ण. असं घट्ट असा रोल करायचा आहे. मध्ये मध्ये असं बेसन लावून घ्यायचं आहे आणि हे असं बंद करायचं आहे. असं मध्ये बेसन लावलं की ते छान पॅक होतं, उकडताना वडी अजिबात उघडत नाही. असंच मी अजून एक रोल करून घेते. इथे मी इडली पात्रात पाणी गरम व्हायला ठेवलंय, त्याच्यामध्ये ह्या वड्या आपण उकडायला ठेवूया. झाकण लावते, 10 मिनिटांनी उघडून पाहूया आपण. इथे 10 मिनिटं झालेत, आपण उघडून पाहूया. वा, छान वाफ आली आहे आणि इथे पानांचा रंग सुद्धा बदली झालाय. बघूया आपण झाली का. सुरी एकदम क्लीन आली आहे, म्हणजे आपल्या वड्या उकडल्यात छान. गॅस बंद करते आणि हे अर्धा तास तरी थंड व्हायला ठेवते. इथे मी तेल गरम व्हायला ठेवलंय. मी या वड्या डीप फ्राय करणार आहे. तुम्हाला जर शॅलो फ्राय करायच्या असतील तर तुम्ही तशा करू शकता. आता वडी कापून घेते. छान थंड झाली आहे. इथे आपल्या वड्या कापून झाल्या, छान लेअर आलेत पाहू शकता. आणि तेल सुद्धा मध्यम गरम झालंय. मी आता वड्या तळून घेते. गॅस स्लो टू मीडियम ठेवायचा आपल्याला. इथे आपल्या वड्या तळून झाल्यात. सगळीकडून छान कलर आला की काढायच्या.
आता मी बाकीच्या सगळ्या वड्या तळून घेते. तर अशा प्रकारे खमंग कुरकुरीत अशी ALU VADI तयार आहे. तुम्ही जर ही वडी नैवेद्यासाठी करणार असाल तर लसूण स्किप करा, नाहीतर अशीच्या अशी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Netra's Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.